दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा जरा.
नाना दांगडे.
आपल्या बैलाचं नाव?
बैलाचं नाव सावकर आणि वसंत.
सावकर आणि वसंत.
हा, सावकर किंग, वसंत किंग आहे इथं.
हा, कधी आलाय का यात्रेला?
यात्रेला आलोय, आज 6वा दिवस आहे.
हा, सहावा दिवस म्हणजे आज आरेवाडीत आहे म्हणायचं.
आज आरवाडीत आहे.
हा.
गुरुवारी घरनं झुपले.
हा.
आरवाडीत सोडली, आरवाडीतनं पुन्हा सलगर, सलगऱ्यातनं पुन्हा मंगसुळे, मंगसुळीतनं पुन्हा डायरेक्ट न ते देव.
हा. हम्म. बरं आता दादा, आता तुम्हाला एक विचारायचं, तुम्ही आता तुमचं आता वय काय आहे तरी?
माझं वय 70 आहे.
70. ह्या वयात सुद्धा तुम्ही गाडी आणताय, म्हणजे कसं काय, कसं काय शक्य होतं म्हणजे?
हा, एक महिना ते 1.5 महिना ते 2 महिने मला झोप नसत्या.
हा.
2 महिन्यानंतर मुलं बाहेर आहेत माझी, तरी मी त्याला रात्रंदिवस त्याच्या काय चारा पाहिजे त्याला पेंड चारतोय, कणिक चारतोय, सातो चारतोय, मटकी ओढी चारतोय, दूध पाजतोय.
हा. हम्म. हम्म.
पण माझ्या म्हणण्यासारखा चालला तर त्याला देवाला न्यायचा, तेवढी तयारी करायची 1.5 महिन्यानंतर.
हा. हा. हम्म.
त्यानंतर मायबाईनं मला आतापर्यंत जलमल्यापासनं त्या तऱ्हेने मला चांगल्या तऱ्हेने तिनं आतापर्यंत मला साथ दिलेली.
हा. हम्म. हम्म.
तिथं देवदेव झाला, 10 जणांचं सगळं कुटुंब वागवायचं करायचं, सगळं मिळून मिसळून गाव आले हे सगळे एका येणं येते विचारानं, बाबा काय गोष्ट झाली, बाबा काय करूया, बाबा असं करूया तर चालतंय म्हणते ती.
हा. हम्म. हा.
आणि ही ज्या वडिलांचे होते तेव्हापासून तर आहेच, माझा जन्म झाल्यापासून तर आपणाला हे नादच आहे.
हा. म्हणजे जन्म झाला तसा ही नाद आहे म्हणायचं.
हे जसा जन्मले तसं मला ह्या नादाशिवाय दुसरा नाद नाही.
हम्म.
मला झोप लागत नाही 2 महिने कंपल्सरी.
हा. हा, 2 महिने कंपल्सरी झोप नाही आणि काय नाही.
हा, ह्याला चारा घातलाच पाहिजे.
हम्म.
नाही चारा दिला मुलांशीला मी काहीतरी बोलतो जास्त, मग त्या वेळेला चारा पेंड सातो म्हणा, मूग म्हणा, मटकी म्हणा, हे सगळा चारा त्याला घालतो.
हा. हम्म. हम्म. म्हणजे सगळं टाइम टू टाइम असतं म्हणायचं.
ते टाइम ते टाइम पण अगदी मग ते आपल्या म्हणण्यासारखं काम होतंय. तिनं मायबाईनं आपणाला चांगल्या तऱ्हेनं साथ दिलेली आहे.
हम्म.
आतापर्यंत जसं 70 वयापर्यंत ही नादाशिवाय दुसरा नाद केला नाही.
म्हणजे तुमच्या आता पहिली म्हणजे चांगली म्हणजे आता तुमची नाव म्हणजे आपली जुनी बाबा की आठवणीतली कोणती जोड आहे अशी बाबा जिने आपल्याला लय दिवस साथ दिली होती, बरेच दिवस?
जुनी आठवणी लय दिवस साथ दिलेली ओलाशा आणि नकऱ्या ही पहिली जुनी होती.
हा. हा. हा.
जुन्या काळात उल्हास म्हणून एक बैल होता, त्याला उल्हासच करत होता, असा मनाचा उल्हास वाटत होता.
हम्म. हम्म. हा.
आणि त्याच्या जोडीला नकऱ्या नकराच करत होता, अशी तशी बैल होती.
हम्म.
त्या तासापासून चढान चढ त्याच्यामुळे नंतर वशा होता म्हणा, पुन्हा चिमण्या होता, गुलब्या होता.
हम्म. हम्म.
मग तसे काय पुढं त्यातनं पुढं त्याच्या पुढं किती तर नावं गेली आणि किती तर आली.
हम्म.
पुन्हा घरचा बैल जैशा म्हणून होता, पुन्हा एकाच घेऊन बैल तयार केला.
हम्म. हम्म.
असे आतापर्यंत ही परंपरा चालू आहे,
हा, म्हणजे आपली परंपरा चालू आहे म्हणायचं.
चालू आहे. जे वडिलांनी केलं ते तोच मेळ करणार.
मग आता
आणि मला ती झोप नसल्यामुळं मला आता मुलांशीला सुद्धा सांगतो, माझ्या मागे ही व्यवसाय चालली पाहिजे.
हम्म.
आता दादा, तर पहिली जुनी लोक कशी नांगर हाणायची बैलांना, कशी मेहनत घ्यायची जुनी लोक पहिली बाबा?
जुनी लोक बी अशीच काय करायची, पहिली जुनी लोक मोठं हाणायची, मोठा हाणायची.
हा.
त्या काळात सगळ्या वाटाबिटा दुरत अशा नव्हत्या, कच्च्या वाटा होत्या.
हा. हम्म.
आता ही डांबरीकरण झालंय. मग ती पहिले जी वडिलांचं मोठं हाणायची, नांगर हाणायची, रात्र झोपायची नाही, ती बघूनच मी सगळं करत आलो.
हा. हम्म. म्हणजे आता आता कसा नांगर असतो काय, म्हणजे पहिल्या नांगरात आणि आता नांगरात काय फरक असा?
आता या नांगरात आणि पहिल्या नांगरात बऱ्यापैकी फॉल्ट आहे, तरी पण आपण त्या रेवलला जातो अजून बी.
हम्म.
अजून त्या रेवलनंच नांगोर हाणला तर बाबा आपणाला 2 तास नांगोर हाणायचं तर त्या पद्धतीनं हाणला पाहिजे ना, तर तो बैल मोहर कट काढतोय, असा आहे.
हम्म. हम्म. म्हणजे पहिला नांगर किती टाइम असायचा काय बैलास कसं असायचं?
पहिला टाइम नांगोर असायचं 4 तास 3 तास पहिला नांगोर, आता 2 तास ते 2.5 तास आहे आतला, सरासरी 2 तासावर, पण तेवढे 2 तासात त्याचा घाम काढायचा.
हम्म. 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 आता पहिल्या मोठ्या गाड्या होत्या, आता छकडे होते.
आता हे छेकडे कसं आहे, जग बघून कुणाचं कोणी बघून एकाने एक बार काढला का दुसरा बार काढतोय.
हम्म.
आता एका एका चढ, एका एक चढ, एका प्रत्येक चढान चढ चाललंय ना.
हा. हा. म्हणजे आपलं पहिलं जुन्या गाड्यात जाण्याचा आनंद वेगळा होता का आता छकडे जाण्याचा आनंद?
नाही आता ज्या काळात काय होतं, पहिल्या जुन्या गाडीचा आनंद हा होता तर हा पहिलाच होता, हे जुन्या माणसाने हे व्यवसाय दाखवलेले आहे.
हा.
पण आता कसं आहे, नवीन पिढीला, हे नवीन पिढीला चांगलं कसं आहे बाबा, ह्याचं एक बघून तर जरा चांगलं बारकी गाडी हलकी घेतली तर पहिला हलकीच आहे.
हम्म. हम्म.
हा विषय आता असा वाढत प्रकार वाढला आहे.
हम्म. तर दादा आहे ना, पहिल्या जुन्या बैलांनी काय खायला असायचं, कशी घडवत होती बैल काय म्हणजे?
ते जुन्या बैलाला पहिलं जरा बांडाचं बाटोक असायचं, पेरणी येळेवर होत होती, पाऊस काळ भरपूर होता आणि ज्वारी पेरली की त्यात मका टाकायची, दिशे गाजर करायची, ती बैलाला चारा होता.
हा. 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 हा.
आता जास्त कोण गाजरा करणार, आता फक्त पेंड चारणं, सातू चारणं, मटकी चारणं, हे चारा आता ह्यांचा जास्त आहे.
हा. हा. हम्म.
ह्या आता नवीन पिढीला काय तसं गाजर करावे, ह्या वेळेला गाजर घाला येतील, तरी मी त्या अजून त्या वेळेला गाजर करून मी त्या बैलाला अजून चारा मी देतोय.
हा.
हा, पहिलं ते जे होता ज्वारीतली मका खाणे म्हणजे कदाड खाल्ली, गाजर खाल्ली म्हणजे बरोबर ती 2-1 महिना बैलाला चारा आहे, ती बरोबर करत होती.
हम्म. हा. हम्म. हा.
हा,
म्हणजे आता पहिलं तुमचं पहिलं जरा सांगा म्हणजे कसं कसं होतं, कसं नियोजन असं बाबा, कसं काय होतं म्हणजे? म्हणजे पहिलं बाबा यात्रेला जायला आधी कसं नियोजन असायचं, एक महिना 2 महिना आधी म्हणजे बाबा?
पहिलं सुद्धा 2-2 महिन्याचा त्याचा अकाउंट होत होता. तुझ्या घरी जाणार बाबा, लघु मसाला म्हणणार आपण देवाला जायचंय, बैलाचं कसं काय केलंय, बैल चांगलं सांभाळ बाबा, असंच असंच बैलाला चारा घाल, त्याची मेहनत घेतली पाहिजे, असं सांगायचं कोणाकोणाला.
हा. हम्म. हम्म. हा. हा.
त्या पद्धतीने एकमेकाच बघून एकमेक करत होत होती ना.
हा.
अशी पहिली जुन्या माणसाची परंपरा आहे. का तुला का बैल जरा ढिला पडलाय, बैलाला चारा घाल, ती भरपूर ते एकामेकाच बघून चारा घालायची आणि बैल गच्च राखायची.
हा. हम्म.
हा,
आणि पहिली माणसं एका मेळाने जात होती आता.
पहिली माणसं एका मिळून मग एक विचार होता, आता सुद्धा विचार होतोय, पण कसं होतं, नवीन पिढीचा जरा थोडा फरक पडतो, पण तसा विचार अजून इथं ह्या वाटाला काही बदल होत नाही, असा विषय आहे.
हा. हम्म. हा. हा. हम्म. मग तरी पण आता काय असतं बाबा, ताना ताणी करते ते, मारहाण करते ते, त्यांना काय सांगशील बाबा असं?
अरे त्याला बाबा गाडी काय तानात ना, तेवढेच गाडी ताना जावा, आपल्याकडे भरपूर आहे, हवस भरपूर झालेली आहे.
हा.
आता ह्याच्या पुढे लय तेवढ्या मापातच गाडी ताना, ह्याच्या पुढे लय ताणू नका, ह्याला त्रास देऊ नका.
हम्म. हम्म.
अरे बाबा म्हणते ते आपण त्याला एवढं सांभाळ, आपण तेवढी गंमत करायचीच आहे, अशी बोलते ते.
हम्म. हम्म. आता माणसं कशी करते, आता नवीन पोरं बैलाला खायला कमी आणि पळायला जास्त लागतं, त्यांच्यासाठी काय सांगताल जरा वेगळं म्हणजे असं?
नवीन पोरांचं काय वाटतंय, मला वाटतंय तुमच्या मोरं बाबा माझी गाडी गेलीच पाहिजे, असं त्यांचं एक शक्ती वाटते त्यांना.
हम्म.
तर दुसरा म्हणतो मी त्याच्या पुढे काढील अशी शक्ती, अशी तेवढी त्यांची सांभाळण्याची कवत आहे ना, आणि तेवढी चारा घालून तेवढी पावर केलेली असत्या.
हम्म. हम्म. म्हणजे असं असतं होय सगळं.
जे असं असतं.
हम्म. चालतंय बरं, धन्यवाद आम्हाला वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. एकाय माकाईचे चांगले शिबू बिरूचे चांगले, आईच्या डेऱ्याचे चांगले, बनाऱ्या राजाचे चांगले. हा चला.